स्त्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या सव्वीस एप्रिलला म्हणजेच शनिवारी असणं आलेली आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी स्वामींनी चैत्रवद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठ स्थानी दुपारी आपल्या अवतार कार्य स्वामींनी संपवले आणि म्हणूनच दरवर्षी अगदी भक्ती आणि भावाने स्वामींची पुण्यतिथी ही साजरी केली जाते अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांची शनिवारी म्हणजेच सव्वीस एप्रिलला पुण्यतिथी आहे चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले होते आणि श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे हे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात स्वामींच्या पुण्य पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणात जागृत असतं स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्वाचा आणि शुभ मानला जातो जो व्यक्ती भक्तिभावाने या दिवशी स्वामींची सेवा करतो त्या व्यक्तीवर स्वामींची कृपा होत असते आणि स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात या दिवशी प पुण्यतिथीनिमित्त अनेक सेवेकरी वेगवेगळ्या सेवा करत असतात कोणी तारक मंत्राचं पठन करतं तर कोणी गुरु चरित्राचं पारायण करतं तर कोणी स्वामी चरित्र साराम्रत पारायण करत असतं किंवा अनेक जण स्वामींचा जप देखील करत असतात अशा वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त केल्या जातात स्वामींची पुण्यतिथी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी पण चालेल पण उंबराच्या झाडाला म्हणजेच औदंबराच्या झाडाला आपण अर्पण करा ही एक वस्तू कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी तुमची पूर्ण करतील जर नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल घराची मुलांची पतीची आणि अगदी भरभरून प्रगती होईल तर अशी कोणती वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सि स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी सा तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा उपाय तुम्ही शनिवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ तुम्हाला करणे शक्य होईल तेव्हा तुम्ही एक वस्तु जी आहे तर ती उमराच्या झाडाला अर्पण करायची आहे या उमराच्या झाडाला औदुंबर वृक्ष देखील म्हटलं जातं साक्षात गुरुदत्त निवास असलेलं पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे आणि गुरु हा एक स्वामींचाच अवतार आहे आणि स्वामी हेच दत्तगुरु आहेत आणि यावर व्र वटवृक्षात साक्षात स्वामींचा सा वास असतो एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि औदुंबर वृक्षालाच भूतलावरील कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं कारण प्रभू श्री विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील तसेच झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचा न जर आपण दर्शन घेतलं तर आपली उग्रता शांत होते या झाडाला आपण नियमित प्रदक्षिणा केल्या तर अपत्य प्राप्ती होते अवदंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होत असते याच औदंबर वृक्षाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेऊ खाऊ घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळत असते या झाडाच्या सावलीत बसल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळत असते तसेच जर आपण या औदंबर वृक्षाखाली जर एखादी बादली भरून पाणी ठेवले आणि त्या पाण्याने आपण जर स्नान केले तर भग भगीरथी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते इतकं पवित्र हे वृक्ष मानलं जातं औदुंबराची सेवा केल्याने धन धान्य संपत्ती आरोग्य सर्व काही प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे जर आपण घरामध्ये पैसा टिकत नसेल सतत पैशाची कमतरता अडचण भासत असेल उद्योग व्यवसाय आहेत तो चांगला चालत नाही घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे बंद झालेले असतील आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा प आहे परंतु प्रयत्न करून आपली कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नाही तर घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा आपल्या कुटुंबाची मुलाची प्रगती होत नसेल घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही संपायचं नाव घेत नसेल घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल सतत वादविवाद क्लेश भांडणे होत असतील तर यासारख्या सर्व समस्या या दूर करणे होण्यासाठी कर्जमुक्त होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी म्हणजेच सव्वीस एप्रिलला सकाळी लवकर उठायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि गंगाजल टाक टाकायचं आहे तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि किंवा गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे यामुळे आपल्या शरीरात हे पवित्र शरीर हे पवित्र होत असतं आणि आपल्यामध्ये काही नकारात्मक असेल तर ती निघून जाते जेणेकरून आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते यानंतर ना स्वामींची मूर्ती असेल तर ती मूर्ती अभिषेक करायचा आहे फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे किंवा द दत्तगुरूंचा फोटो असेल तर तो देखील पुसून काढायचा आहे मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत जशी की पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत जो काही घरामध्ये तुम्ही स्वयंपाक करणार आहात तर त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते अर्धी तर ती घ्यायची आहे त्यामध्ये तुम्हाला साखर आणि रवा हा मिक्स करून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचा आहे पूर्ण वाटी जी आहे तर ती आपल्याला भरून घ्यायची आहे यानंतरनं एक ताट घ्यायचं आहे त्या ताटामध्ये तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी आहे तर ती ठेवायची आहे ना ताटामध्ये हळदी कुंकू अक्षत घ्यायचे आहेत पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत नसतील तर लाल रंगाची घेतली तरीसुद्धा चालतील एक तांब्यात पाणी भरून घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध त्याचबरोबर एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि हा एक कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे यानंतरना एक मातीची पंती घ्यायची आहे त्यामध्ये जे काही तुमच्याकडे तेल असेल किंवा तूप असेल तर ते घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दीप प्रज्वलित करायचा आहे तुम्हाला त्या ताटामध्ये घ्यायचा आहे यानंतरने या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे तुमच्या घराजवळ शेतामध्ये मंदिरापाशी जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल तर तिथे वृक्षापाशी जायचं आहे आणि त्या वृक्षापाशी जायचं आहे आणि सर्वप्रथम जो आपण दिवा तुम्ही घेऊन गेला आहात तर तो दीप हा त्या वृक्षाखाली तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे यानंतरनं ते जल तुम्ही घेऊन गेले आहेत तर ते जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि हळदी कुंकूसुद्धा अक्षदा अर्पण करायचे आहेत पिवळ्या रंगाची फुलं देखील तर आहेत ती अर्पण करायची आहेत यानंतरनं जी खोबऱ्याची वाटी तुम्ही घेतली आहे ज्यामध्ये रवा आणि खो साखर असणार आहे तर खोबऱ्याची वाटी ही आहे ती तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळापाशी ठेवायची आहे थोडासा खडा खड्डा घ्यायचा आहे आणि त्यात पुरायची आहे आता जेव्हा तुम्ही ही वाटी तिथे पुरणार आहात त्यावेळी पूर्ण त्यावरती माती टाकू नका थोडीशी तुम्हाला उघडी ठेवायची आहे जेणेकरून त्या झाडाखाली असणाऱ्या मुंग्या ज्या असतात तर त्या सहज त्या खोबऱ्याची वाटी साखर आणि रवा हार जो आहे तर तो खाऊ शकतात तुम्ही बघितलं असेल औदुंबर वृक्षाखाली भरपूर अशा मुंग्या असतात आणि जेव्हा आपण या मुंग्यांना अशी रवा आणि साखर खाऊ खाऊ घालतो तेव्हा आपण आपली दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होत असते आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतरनं या वृक्षाला आपल्याला अकरा अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री दत्त या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे प्रदक्षिणा करून झाल्यानंतरनं तुम्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि कर या वृक्षाला स्पर्श करून तुमच्या आयुष्यात का ज्या काही अडचणी आहेत जे काही दुःख आहेत तर ते दूर होण्यासाठी तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमची जी इच्छा ही तुम्ही बोलून देखील दाखवू शकता की माझी अशी अशी इच्छा आहे आणि ती इच्छा माझी लवकरात लवकर, लवकर पूर्ण होऊ द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे यानंतरनं या झाडाचे आपल्याला एक पान तोडायचं आहे जर खाली गळून पडलेलं पान असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे खाली पडलेलं पान नसेल तर मग तुम्ही क्षमा याचना करायची आहे आणि हे पान कशासाठी तोडत आहात दत्तगुरूंना सांगायचं आहे आणि यानंतरनं तुम्हाला या झाडाचे एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे थोडंसं एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकुवात पाणी टाकायचं आहे गंध तयार करायचा आहे आणि त्या झाडाखाली जी एखादी उंबराच्या झाडाची काडी पडली असेल तर ती काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे एक ते दोन शब्दामध्ये तुमची इच्छा तुम्ही लिहू शकता जसे की नोकरीप्राप्तीबद्दल असेल तर धनप्राप्तीबद्दल असेल मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल कर्जमुक्तीबद्दल असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल जी काही इच्छा असेल ती दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे आनंदाने हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्हाला अकरा वेळा करायचा आहे आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला एक खड्डा घेऊन ते पान जे आहे तिथे पुरून द्यायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे तर अशा पद्धतीने आपल्याला ही एक वस्तू आहे तर ती अवदंबर वृक्षाला अर्पण करायची आहे आणि हा पानाचा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर ते नक्कीच दूर होतील तुमची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील स्वामी पूर्ण करतील जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही स्त्रियांनी मासिक धर्म असेल तर त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा नाही आहे इतर मुलं किंवा इतर कोणतेही सदस्य हा उपाय करू शकतात व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आजच्या पुरतं एवढंच भेटू अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ